आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन पुणे पोलीस आयुक्तांनी वाहनचोरी घरफोडीबाबत विशेष मोहीम राबवून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते त्या त्याअनुषंगाने गुणेशाखा युनिट क्रमांक चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुंब पोलीस पथकाला एरवडा पोलीस ठाणे इथं दाखल असलेला गुणा रजिस्टर नंबर पाचशे एक ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एकतीस तीन तीनशे एकतीस चार तीनशे पाच ए अन्वये दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आला दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये निवेदिता साबू बंगलो नंबर वीस सम्राट सोसायटी लेन नंबर सात नगर पुणे इथं झालेल्या घरफोडीच्या अनुषंगाने सदर भागातील सी सी टी फुटेजची पाहणी करून समांतर तपास करून आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम पोलीस हवालदार हरीश मोरे व पोलीस अंमलदार देवीदास वांढरेसह एरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये समांतर तपासकामी दिनांक आठ ऑगस्ट हो दोन हजार चोवीस रोजी रवाना झाले तसेच एरवडा पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार सुशांत भोसले व प्रशांत कांबळे यांच्यासह घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली त्यामध्ये तीन अनोळखी इसम मोटरसायकलवरून घटनास्थळाच्या ठिकाणी आलेले दिसले त्यानंतर ते तीन दिवस इसम निवेदिता साबू बंगलोच्या गेटवरून दुकानाजवळ गेल्याचे दिसले थोड्या वेळाने तीन इसम दुकानामधून बाहेर येऊन मोटारसायकल शास्त्रीनगर चौकाकडे गेले सदर इस्मानीच घरफोडी केल्याचा दाट संशय आल्याने त्यांच्या शास्त्रीनगर येथील सी सी टी फुटेजची पाहणी केली त्यामध्ये अनोळखी इसाम नगर रोडने मोटरसायकलवरून जाताना दिसला त्यानंतर नगर रोडने पाहणी करत करत रांजणगाव संकल्प सिटी गणेगाव रोड इथं आले त्यानंतर रांजणगाव येथील स्थानिक नागरिकांना आरोपिताचे फोटो दाखवून तपास सुरू केला पोलीस अवलदार श हरीश मोरे पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की फोटोतील वर्णनाचे इसम हे संकल्प सिटीमधील मानवी अपार्टमेंट रांजणगाव पुणे येथे भाड्याने राहण्यास आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांना कळवली त्यांनी बातमीप्रमाणे खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले लागली सर्व पोलीस पथकानं बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता संकल्प सिटी मधील मानवी अपार्टमेंटचे पार्किंग मध्ये अनोळखी आरोपितांची काळ्या रंगाची पल्सर मोटारसायकल दिसून आली पोलीस ठाफ मानवी अपार्टमेंट इथं पाळत ठेवून थांबले असता ती मानवी अपार्टमेंटच्या पार्किंग मधील पल्सर मोटरसायकल जवळ येता सदर संशयित इसमांना घेराव घालून ताब्यात घेतले त्यास त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव विवेक उर्पा गुरुदेव मणिराम राजपूत वयवर्ष तीस सध्या राहणार संकल्प सिटी मानवी अपार्टमेंट फ्लॅट नंबर एकशे तीन रांझणगाव पुणे मूळगाव बिरपूर सरकारी शाळेजवळ तालुका जिल्हा मैनपूर उत्तर प्रदेश अभिषेक सिंग उर्फ प्रदीप पप्पू सिंग वर्ष पंचवीस सध्या राहणार संकल्प सिटी मानवी अपारमेंट प्लॅट नंबर एकशे तीन रांजणगाव पुणे मुळगाव खा खमावली अमरनाथ मंदिराच्या बाजूला तालुका उन्नाव जिल्हा कानपूर उत्तर प्रदेश अमित सिंग विजय सिंग वर्ष एकतीस सध्या राहणार संकल्प सिटी मानवी अपारमेंट फ्लॅट नंबर एकशे तीन रांजणगाव पुणे मुळगाव महू सहकारी शाळेच्या शेजारी तालुका बबेरू जिल्हा बांधा उत्तर प्रदेश असं असल्याचे सांगितले त्यांच्याकडे दाखल गुण्याबाबत विचारपूस करता त्यांनी दिनांक सात ऑगस्ट रोजी रांजणगाव येथील आमच्या ओळखीचे इसम धनंजय माहीत नाही यांच्याकडून वापरण्यास आलेली काळ्या रंगाची पल्सर मोटारसायकल नंबर जी जे आय एम जे तेरा पस्तीस यावरून पुणे इथं गणपतीच्या डेकोरेशनचे काम शोधण्याकरता आलं होतं पुणे इथं कामाच्या शोधामध्ये आम्हाला रात्रीचे पावणे एक वाजले त्यावेळी आम्ही कल्याणी नगर येथून जात असताना एक बंद दुकान दिसले आमच्याजवळ पैसे नसल्यामुळे आम्ही दुकानाच्या पाठीमागील बाथरूमची खिडकी उघडून दुकानामध्ये प्रवेश केला दुकानामधील रोख रक्कम दोन शर्टं एक लेडीज ड्रेस असे चोरी केली त्यांच्या ताब्यामध्ये मिळालेली रोख रक्कम व दोन शर्ट एक लेडीज ड्रेस त्यांनी चोरी केलं असल्याचं सांगितलं आहे त्यांनी गुणा करताना वापरलेली पल्सर मोटारसायकल नंबर जी जे आय एम जे पंधरा पस्तीसह पुढील कारवाई कामी ताब्यात घेऊन युनिट चार कार्यालयात आणले आरोपिताची झडती घेतली असता विवेक उर्फ गुरुदेव मनीराम राजपूत यांच्या पॅन्टच्या किशात पंधरा हजार रुपये लोखंडी कटावणी अभिषेक उर्फ प्रदीप पप्पू सिंग यांना पॅन्टच्या पॅन्टच्या किशात अकरा हजार रुपये रोख रक्कम व त्याच्याकडील काळ्या रंगाची पल्सर मोटारसायकल असा एकूण एक लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर